घातलेला गोंधळ आहे, त्याचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आपण या ठिकाणी जमलेले आहोत. केंद्र सरकारनं जी शासनाच्या विरोधात, कामगाराच्या विरोधात ज्या या ठिकाणी विधेयक पास केलेलं आहे, त्या विधेयकाच्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. आणि ज्या टायमाला जगाचा, भारत देशाचा पोशिंदा जर या ठिकाणी उद्ध्वस्त झाला, तर आपण या ठिकाणी भारतातील संपूर्ण नागरिक हे या ठिकाणी उपाशी मेल्याशिवाय राहणार नाही, देश घडीला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी, शेतकऱ्याच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आपण यांना समर्थन देत आहोत. आणि समर्थनार्थ या ठिकाणी समर्थन देत असताना केंद्र शासनाचा निषेध करणं तेवढंच या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आपण सर्वांनी केंद्र शासनाच्या विरोधात या ठिकाणी घोषणा द्यायचं काम करायचं आहे. शेतकरी बचाव, शेतकरी बचाव, के शेतकरी बचाव, इन्कलाब इन्कलाब! मोदी सरकार
मोदी सरकार
होश में आओ, मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ! मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ! रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, केंद्र सरकारचा. चालू. गेल्या जून महिन्यामध्ये केंद्र सरकारनं सत्तेच्या बळावर, संसदेमध्ये असलेलं त्यांचं संख्याबळ, या संख्याबळाचा वापर करून त्या ठिकाणी दंडशाही करून शेतकऱ्याच्या विरोधामध्ये शेतकरी उद्ध्वस्त करणारा कायदा या ठिकाणी संसदेमध्ये पास केला. त्यासोबत कामगाराच्या विरोधामध्ये कामगाराला उद्ध्वस्त करणारा सुद्धा कायदा या ठिकाणी संसदेमध्ये मंजूर केला. त्याचा या ठिकाणी संपूर्ण देशभर वाप होत असताना, आंदोलन छेडत असताना या ठिकाणी गेल्या 4 महिन्यापासून पंजाब
नाही, शेतकऱ्यांना मंजूर नाही. जे शेतकरी अहोरात्र कष्ट करतात, ते घामाचा थेंबाची सुद्धा आम्ही परतफेड करू शकत नाही. असले त्यांच्यावर कायदे लागू केले. ते बाबासाहेबाच्या संविधानाच्या रस्त्यावर त्यांनी चाललेले आहेत. त्यांना दिल्लीमध्ये जे शेतकऱ्यांवर जे अत्याचार होत आहे, त्यांच्यावर लाठीचार्ज होत आहे, पाणी फवारणी होत आहे, तरी पण ते तसे दटून राहिले. त्यासाठी आम्ही सरकारचा निषेध करत असतो. अजून एक गोष्ट सांगू इच्छिते मी की बेटी बचाओ तो बेटी मारोगे तो बहू कहाँ से लाओगे आणि किसान को मारोगे तो रोटी कहाँ से लाओगे?
जो शेतकरी आहे ना, जो मार लागला तरी आहे ना, मग काळी माती लावून चोळून आपला काम करतो. आज तो घरदार सोडून आहे ना, दिल्लीच्या सडकावर आहे ना, थंडीनं ह्याच्यानं मरा लागले, त्याच्यावर पाणी फवारणी, लाठी, हे अमानुषिकृत आहे. त्यातर्फे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ तर्फे त्या सरकारचा निषेध करत आहे. तो अमानवी अत्याचार आम्ही सहन होऊ देणार नाही. यापुढे जर त्यांच्याविषयी जे काही ठाम निर्णय घेतला नाही तर आम्ही रस्त्यावर उचलू, यापेक्षा तीव्र आंदोलन करू, एवढंच मी बोलतो.
अध्यक्ष अध्यक्ष.
शेतकऱ्यांना आमचं समर्थन आहे. जय जवान, जय किसान, जय भीम.